Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे वाजले संध्याकाळचे पाच आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय, म्हणून मग विचार केला आज कोणता बेत करूया. तर आता छान पाऊस आहे आणि छान वातावरण आहे, तर मग विचार केला की आज आपण कांदा भजीचा बेत करूया आणि मस्त गरमागरम खुसखुशीत कांदा भजी आणि त्यासोबत चहा, गरम गरम कोरा चहा. तर म्हणून ठरवलं तर आता आपण कांदा भजीच करूया. तर जी आपल्याला बाहेर स्टॉलवरती कांदा भजी मिळते कुरकुरीत, ती कशी बनवतात त्याच पद्धतीने आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया काय काय लागतं साहित्य. साहित्य कांदा आणि चण्याचं पीठ आहे सर. तर बघूयात आपण कशा पद्धतीने काय.
आणि आता इकडे आपण सात आठ कांदे घेतलेत कांदा भजी बनवण्यासाठी. आणि आता ह्याचे आपण बारीक स्लाइस करून घेऊयात. असे बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचे आहेत कांदे सगळे.
आणि अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला कांदे कुस्करून घ्यायचे, म्हणजे अशी पाकळ्या त्या सगळ्या वेगवेगळ्या झाल्या पाहिजेत सुटसुटीत. आणि ह्यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचे. मीठ टाकल्यावर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मग त्यातलं पाणी
आपल्याला मीठ ह्याकरिता टाकायचं असतं कारण का जर मीठ टाक म्हणजे आपल्याला पाण्याची गरज नाही लागणार. मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं, एक्स्ट्रा पाणी घालायची आपल्याला गरज नाही. फक्त आता आपल्याला ह्याच्यामध्ये सुकं चण्याचं पीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एक एक चमचा आपल्याला काश्मीरी मसाला टाकायचा आहे, काश्मीरी लाल. आणि यामध्ये आपल्याला चवीसाठी ओवा टाकायचा आहे, म्हणजे पोटात सुद्धा गडबड नाही झाली पाहिजे, पोट फुगायला नाही पाहिजे, त्यामुळे ओवा टाकायचा आहे आणि परत मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण इकडे कढई गरम करत ठेवूया.
आणि आपल्याला पाहिजे तेवढं तेल कढईमध्ये घ्यायचंय. आता ते थोडं चांगलं गरम होऊ दे आधी. कांदा नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम झालं की इकडे आपण पीठ टाकूया. आधीच नाही टाकायचं, नाहीतर पीठ पण पातळ होण्याची शक्यता आहे. आता इकडे एक कप एक कप चण्याचं पीठ घेतलंय. आता ते व्यवस्थित चाळून घ्यायचे. कधी घेताना चाळूनच घ्यायचं, म्हणजे त्याचे गठ्ठे नाही राहणार. आणि पीठ जसं लागेल तसं आपल्याला घ्यायचंय. आणि इकडे आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे.
आणि
हा, जास्त सुक्क पीठ ठेवायचं आणि घ्यायचं, जास्त ओले असं करायचं नाही. थोडं करण्याच्या वेळी थोडं थोडं पीठ टाकून लगेच त्याच्यामध्ये सोडायचं. डायरेक्ट सोडायचे, गोळे करत नाही बसायचे. हे बघा, बाहेर मस्त पाऊस पडतोय. आणि इकडे मस्त गरमागरम भजी. वाव. सोडताना कधीही गॅस फास्टच ठेवायचा आहे, नंतर तो स्लो करायचा. फास्ट ह्याकरिता कारण का ती खाली चिकटू नये म्हणून. एकदा ती चांगली गरम झाली की बरोबर आपोआप सुटते. असं गॅस फास्ट ठेवायचं, मीडियम आचेवर करायचे. आणि आता व्यवस्थित आपल्याला कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची. आणि आता भजी आपली झाली आहे.
मला तर ते एकदम दोन पद्धतीचे दाखवले तुम्हाला.
हे आहे ते एकदम प्रॉपर आपण जे बाहेर भजी खातो तशा पद्धतीने. कधी सुक्क पीठ असलं पाहिजे तर ते छान होतात. हे बघा, मोबाईल तुम्हाला खूप आहे.
दोन तीन
हे बघा, छान भजी झालेली आपली फ्राय. आणि इकडे छान चहा उकळतोय, कोरा चहा.
अच्छा.
आम्ही संध्याकाळचा कोरा चहाच पितो. कोरा चहा आणि भजी. जर तुम्हाला कोकणातला गावचा फील घ्यायचा असेल तर त्या पद्धतीने संध्याकाळचा चहा घ्या, कोरा चहा. बघू शकता पावसाचा जोर खूप वाढतच चाललाय.
पाऊस खूप वाढतोय. आज दिवसभर पाऊस आहे इकडे विरारला. आणि एक बटाटा होता घरी म्हणून म्हटलं आता एक बटाट्याची भजी पण करून टाकूया त्यासोबत. कांदा भजीला सोबत एक लागतेच ना बटाटा, बटाटा भजी म्हणून आम्ही बटाटा भजी केले. बघा छान फुगले भजी पण मस्त यम्मी. आणि आता तुम्ही बघितलंच असेल की आपण कशा पद्धतीने आणि छान कुरकुरीत अशी आपली कांदा भजी झालेली आहे. आणि त्यासोबतच बटाटा होता एक, तर त्याची पण बटाट्याची भजी केली, ती पण छान अशी फुगीर झाली, ती तुम्ही बघितली. आणि ही आपली आहे कांदा भजी, हे बघा, हे बघा छान आतमध्ये शिजलेली आहे व्यवस्थित. तुम्हाला कुरकुरीत आवाज येत असेल की नाही माहित नाही, पण एकदम कुरकुरीत झाले छान आपली भजी. आणि ते चवीला पण खूप सुंदर झाली आहे. आणि ही जी आपली बटाट्याची भजी आहे ती पण छान ही आहे. भजी तर एकदम छान झालेलं आहे, आता राहवत नाहीये, त्यामुळे मस्त आता गरमागरम चहा आणि भजी खायला बसतोय आम्ही. तुम्ही पण घरी एकदा अशी ट्राय करा आणि संध्याकाळचा आनंद घ्या चहा आणि भजी भजीचा. मस्त बाहेर पाऊस पडतोय तर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक्स पण भरपूर यायला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बघता त्यावेळी प्रत्येक वेळी आवर्जून लाईक्स पण करत जा, जेणेकरून माझे लाईक्स पण वाढतील. आणि शेअर पण करा, शेअर पण केला तर दुसऱ्यांनाही कळेल की कशा पद्धतीने आणि ती लोकं सुद्धा ट्राय करतील. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.